तडवी राहणार लोहारा आणि आपण आला आझाद मैदानावर मुंबई म्हणजे हे जे बंजारा समाज आणि धनगर समाज ते आपल्या आपला जो आरक्षण आहे त्यावर हक्क जतावासाठी ते अनेक प्रकार आपला युक्त्या त्यांचा ते योजना योजना करायला ती की या आमच्या ताटातला भेटलो ना आपण पण तर तसा आमन होऊ देणार नाही. तरी ह्या देखा महिला मंडळ आरिफाबाई येते बघा सब तडवी समाजातला तरी तुम्ही बी या सबन जसं आमन आला तसं तुम्हाला गावागावातून या समाजासाठी या असा मी बिरसा फायटरकडून तुम्हाला आवाहन करतो की तुम्हाला सबन आधी आझाद मैदानावर या आणि आपला आपली ताटातला कोणाला देऊ देऊ नका हे आग्रहाची विनंती करायला मी तडवी भिल्ल समाजात. तरी हे देखा बाया बी आल्या ते आपल्या समाजातल्या सबन या इथं अडी आझाद मैदानावर नाही तर मग आपल्या आपली तालुक्यात तरी निवेदन द्या, हे तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. हे बघ हे देखा फिरोजभाई बी होती इकडं मुरादभाई होती हे सबन अडी बसलं ते आपल्या समाजातलं बरंचसं. तरी तुम्ही या आधी ही आग्रहाची विनंती. आता आरिफाबाई आपली भाषा सांगते तुम्हाला.